आता रशियासारख्या देशामध्ये MBBSचा कोर्स कंडक्ट करणारी विद्यापीठं ही तीन प्रकारचे कोर्सेस कंडक्ट करतात. पहिला बायलँग्युअल, द्वैभाषिक, दुसरा स्थानिक आणि तिसरा इंग्रजी. तर आपल्याला हा तिसरा जो कोर्स आहे इंग्रजी, हाच निवडणं क्रमप्राप्त आहे. चुकीच्या मार्गदर्शनाने बऱ्याच विद्यार्थ्यांनी बायलँग्युअल कोर्समध्ये ॲडमिशन घेतल्याची उदाहरणं घडलेली आहेत. कारण हे कोर्सेस खूप स्वस्तात मिळतात. 15 ते 18 लाखापर्यंत 6 वर्षाची MBBS पूर्ण होते. पण बायलँग्युअल हे लक्षात घ्या, कारण MBBS झाल्यानंतर जेव्हा भारतात किंवा इतर ठिकाणी आपण प्रॅक्टिस करू तेव्हा रशियन भाषेत शिकलेलं शिक्षण जे आहे ते तितकं काही उपयुक्त ठरणार नाही.